कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची एकोणीसशे अठरा पासून असलेली परंपरा आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर नव्याण्णव साठ अठ्ठ्याऐंशी सत्तावन्न एकाहत्तर आणि सत्त्याण्णव सदुसष्ट सोळा एक्केचाळीस एकसष्ट.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
पुरंदर तालुक्यातील महात्मा ज्योतिबा फुले यांचे जन्मगाव खानवडी या गावातील गणपती कारागीर श्री गिरीश विलास कुंभार आपल्या कुटुंबासमवेत गणेश मूर्ती घडवण्याची कला जोपासत आहेत. कुटुंबात एकूण चौदा सदस्य आहेत. हे सर्वजण एकत्रितपणे सुंदर, सुबक आणि आकर्षक अशा गणेश मूर्ती दरवर्षी घडवण्याचे काम करीत असतात. शहराकडे वाढता कल पाहून खेड्याखेड्यांमधूनही आपण सुंदर मूर्ती साकारून गणेश भक्तांचे लक्ष वेधून घेण्यासाठी चांगल्या मूर्ती घडवण्याचे काम आपण भविष्यातही करू असा सर्व कुटुंबियांचा मानस आहे. गिरीश दादांच्या पत्नी सौ प्रियांका गिरीश कुंभार तसेच त्यांचे छोटे बंधू निलेश विलास कुंभार आणि मेघा निलेश कुंभार यांचे विशेष सहकार्य लाभत असते. कुंभार कुटुंबीय यासोबत बैलपोळ्यातील बैल तसेच लक्ष्मीपूजनातील लक्ष्मी मूर्तीही घडवण्याचे काम करीत असतात. पुरंदर आणि बाहेरील परिसरातून गणेश भक्त खानवडी येथे मूर्ती घेण्यास पसंती दर्शवतात. खानवडी, सासवड, पिसर्वे, नायगाव, मुंजवडी आणि बारामती या ठिकाणी गिरीश कुंभार यांच्या गणेश मूर्तीचे स्टॉल लागत असतात. या सर्वच ठिकाणी श्रींच्या मूर्तीची चांगलीच मागणी होत असते. गणपती बनवण्यासाठी लागणारे साहित्य, कच्चा माल, ब्रश आणि गणपती मूर्तींची किंमत यांचा व्यावहारिक दृष्टीने मेळ घालताना चांगलीच कसरत करावी लागते. आधुनिक साधनांच्या मदतीने बरेचसे काम सोपे होत आहे, असे गिरीश दादा सांगतात. बाजारात नेण्यापूर्वी जागेवर श्रींच्या मूर्तीला चांगला भाव मिळत आहे. केवळ कमी जास्त किंमत पाहून नाही तर सर्व भाविकांनी श्रींची मूर्ती पारखूनच घ्यावी असे गिरीश कुंभार सांगतात. सावधान हिंदुस्थान न्यूजकरिता प्रतिनिधी अश्विनी मोरे, सासवड.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.